नमस्कार, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपण जे लाडकी बहीण योजनेचं काम करत आहेत तर ते लाडकी बहीण योजनेच्या कामामध्ये वारंवार तिथं देखील अपडेट येत आहेत आणि अपडेटच्या माध्यमातून आपल्याला बऱ्याच साऱ्या गोष्टी ह्या मिळत आहेत. तर बघा, आपण व्हिडिओ पूर्ण पहा, पूर्ण पाहिल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. तर बघा, आज जो अपडेट आलेला आहे तर तुम्ही आधी प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. ज्या पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन आपण प्ले स्टोअरमध्ये जाऊन अपडेट करतो त्याच पद्धतीने तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये जाऊन पोष जी नारी शक्ती दूत ॲप आहे तर ती तुम्हाला अपडेट करून बघा, इथं अपडेट आहे, अपडेटवर क्लिक करा आणि त्याच्यानंतर ती अपडेट झाल्यानंतर अपडेट झाल्यानंतर आपल्याला ओपनवरच क्लिक करायचं आहे किंवा त्या ॲपमध्ये जाऊन देखील आपण करू शकता. तर बघा, जे बदल झालेले आहेत आधी ते समजून घ्या. बघा, ह्या पद्धतीनं खाली ज्या पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला बदल असतात प्रत्येक वेळेस अपडेट मागे, तसे याच्यात देखील बदल झालेले आहेत. आणि हा जो बदल झालेला आहे तर हा बदल खूप आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, जेणेकरून आपण खूप सारे फॉर्म भरत आहोत आणि ते फॉर्म भरत असताना ते फॉर्मची जी परिस्थिती आहे ती आपल्याला आता डायरेक्ट कळणार आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी एस एम एसद्वारे पुष्टीकरण करता येईल. हा पहिला बदल. भरलेल्या अर्जामध्ये बदल करण्याची संधी दिली जाईल, म्हणजे अपडेट करण्याचं. त्यानंतर ॲपमध्ये स्थिरता आणि यू आयमध्ये सुधारणा करण्यात आली आहे. त्याच्यानंतर चौथा आहे, अर्ज सादर केल्यानंतर अर्जाची संपूर्ण माहिती आता आपल्याला पाहता येत पाहता येणार आहे. त्यानंतर जर तुम्ही पुढं पाहिलं तर सर्वेक्षण स्थितीबद्दल माहिती दर्शवली आहे, म्हणजे स्टेटस इन्फो. तर स्टेटस इन्फोचा अर्थ आहे की आता जो तुम्ही अर्ज भरलेला आहे, जो फॉर्म भरलेला आहे तर तो फॉर्म कुठल्या परिस्थितीमध्ये आहे हे तुम्हाला आता समजणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला आता प्रत्यक्ष मी व्हिडिओच्या माध्यमातून समजवणार आहे, परंतु त्यासाठी व्हिडिओ मात्र आपण पूर्ण पहा. आणि शेवट आपल्याला सर्वेक्षण स्थिती अपडेट सूचना मिळतील, म्हणजे नोटिफिकेशन हे हा देखील बदल झालेला आहे. तर आपल्याला आता एक एक समजून घ्यायचं आहे. बघा, आपल्याला त्यासाठी आधी नारी शक्ती दूत ॲप ही ओपन करायची आहे आणि ती ओपन केल्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला यापूर्वी केलेले अर्ज याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे किंवा केलेले अर्ज इथं देखील तुम्ही करू शकता किंवा यापूर्वी केलेले अर्ज इथं जर तुम्ही खाली जर क्लिक केलं तर इथे आपले अर्ज हे म्हणजे तुम्ही जे तुम्ही फॉर्म सबमिट केलेले आहेत तर ते फॉर्म हे इथं दिसणार आहेत. बघा, अशा पद्धतीने फॉर्म आपल्याला दिसणार आहेत. एक एक करून जेवढे तुम्ही फॉर्म भरले असतील तर अशा पद्धतीने दिसणार. आणि तुमचे जास्त फॉर्म भरले गेले असतील तर तुम्हाला नेक्स्ट पेज याच्यावर क्लिक करून करून ते एक एक फॉर्म देखील तुम्हाला दिसणार. बघा, आता माझे एक तर आठ पेज आहेत. अशा पद्धतीने एक एक पेज तुम्ही करून सगळे फॉर्म हे बघू शकता. मग आपण इथं आल्यानंतर इथं आल्यानंतर आता हा समजा एक पहिलाच फॉर्म आहे माझा, तर याच्यावर मी क्लिक करणार. म्हणजे आता आपल्याला जे जो फॉर्म भरलेला आहे तर त्या फॉर्मची आपल्याला आता कंडिशन किंवा तो फॉर्म कुठल्या परिस्थिती आहे मध्ये आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर तिथं पण दिसतच आहे, परंतु आपल्याला जर तुम्ही पाहिलं तर इथं देखील तुम्ही बघू शकता की हा फॉर्म पेंडिंगमध्ये आहे. वरच आपल्याला त्याचं स्टेटस दिसणार आहे. त्याचं स्टेटस आहे की पेंडिंगमध्ये आहे, परंतु आपल्याला आता मध्ये जाऊन देखील जी माहिती आहे किंवा ते समजून घ्यायचं आहे तर ते तुम्हाला मी आता व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर दाखवते. परंतु स्टेटस इथं तुमचं जे आलं ते तुमचं ते त्या फॉर्मचं हे फायनल असेल. आता इथं हा फॉर्म पेंडिंगमध्ये आहे, म्हणजे सबमिटेड टू पेंडिंगमध्ये हा फॉर्म आहे. आता ते कुठलं कुठलं ऑप्शन आपल्यासाठी येणार इथं ते हे देखील तुम्हाला पूर्ण सांगते, परंतु व्यवस्थित समजून घ्या, जेणेकरून आपण ज्या लाभार्थ्यांचे फॉर्म भरत आहोत, आपण भरत आहोत किंवा जे वैयक्तिक फॉर्म भरत असतील ते देखील त्या ॲपला जर तुम्ही अपडेट केलं प्लेस्टोअरमध्ये जाऊन तर ते नक्कीच तुम्ही देखील तुमच्या फॉर्मची परिस्थिती ही तुम्हाला समजणार आहे. तर बघा इथलं जे स्टेटस आहे ते आता आपल्याला याच्यावर क्लिक करून या फॉर्मवर क्लिक करून आता आपण मध्ये जाऊन आपल्याला बघून घ्यायचं आहे. तर बघा आपण त्या फॉर्मला क्लिक केल्यानंतर ह्या पद्धतीनं पेज आपल्यासमोर ओपन होतं. बघा तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीनं पेज ओपन झालं की आपली सगळी माहिती, अगदी सगळी माहिती म्हणजे जी तुम्ही फॉर्ममध्ये भरलेली आहे, म्हणजे तुम्ही महिलेचं नाव लिहिलेलं आहे, त्याच्यानंतर पतीचं नाव, जन्मदिनांक, तिचं वय ॲटोमॅटिक त्याच्यामुळे जन्मदिनांक टाकलं का तिथं वय निघतं, त्याच्यानंतर जिल्हा, तालुका जे असेल, गाव, पंचायत, नगरपालिका, जी पूर्ण माहिती आहे तर ही सगळी माहिती इथं आपल्याला दिसते. आणि त्याच्यानंतर आपल्याला एडिटचं ऑप्शन म्हणजे तुमची काही माहिती अपूर्ण राहिली का, काही तुम्हाला दुरुस्त करायचं आहे का, तर ते आपण इथं एडिटवर क्लिक करून करू शकतो. पण जो बदल किंवा जे आपल्याला स्टेटस बघायचा आहे किंवा आपला फॉर्म कुठं आहे हे पाहण्यासाठी आपल्याला ह्या बटनाला क्लिक करायचं आहे. या बटनाला क्लिक केलं म्हणजे आपल्यासमोर बघा त्याला त्या बटनाला क्लिक केल्याबरोबर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज हे ओपन होणार आहे. तर बघा त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत, म्हणजे तुमचा फॉर्म कुठं आहे तर हे पूर्ण आपण एक एक आता बघत जाऊ. तर बघा पहिलं आहे pending to submitted, the survey has been filled out but not yet submitted for review, it is a still in the pending state awaiting final submission. म्हणजे प्रलंबित केलेले ते सबमिट केलेले, म्हणजे सर्वेक्षण भरलेलं आहे परंतु अद्याप पुनरावलोकनासाठी सबमिट केलेलं नाही, अंतिम सबमिशनसाठी अद्याप प्रलंबित स्थितीत आहे, म्हणजे ते अजून पेंडिंग स्थितीमध्ये आहे आणि ते अजून शेवटचा जो टप्पा आहे तो तपासणीचा त्याच्यामध्ये ते आहे. पेंडिंगमध्ये जर असतील तर त्याच्यासाठी तुम्ही काही टेन्शन घ्यायचं नाही, ते पेंडिंग टू सबमिटेडमध्ये जरी असतील तरी टेन्शन घ्यायचं नाही, तर ते त्यांचं काम वरच्या स्तरावर त्याची तपासणी सुरू आहे आणि अंतिम टप्प्यामध्ये ते आहे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला ते कळणार आहे की मग आता हा झाला तुमचा पहिला टप्पा की पेंडिंगमध्ये ते आहेत, म्हणजे तुमचा फॉर्म हा भरला गेलेला आहे, तुम्ही ते ॲप्लिकेशन केलं गेलं, तुमचा तो फॉर्म सबमिट झाला आणि त्याच्यानंतर तो आता पेंडिंगमध्ये आहे आणि आता तो अंतिम टप्प्यासाठी त्याच्यात आहे. त्याच्यानंतर मग तुमची पूर्ण तपासणी झाली, मग आता समजा आता तुमचा फॉर्म पूर्ण शेवटच्या टप्प्यात आला आणि त्याच्यानंतर तो आता अप्रूव्ह बघा, अप्रूव्ह म्हणजेच मंजूर, म्हणजे तो तुमचा जर तुमच्या तिथं स्टेटसमध्ये जर मंजूर आलं म्हणजे तुमचा फॉर्म हा मंजूर झालेला आहे. तुम्हाला आता काहीही करायची गरज नाही, तुमचा फॉर्म हा सक्सेस झालेला आहे, मंजूर झालेला आहे, त्याला इंग्रजीमध्ये अप्रूव्ह म्हणतात. तर तो पास झालेला आहे, मंजूर झालेला आहे. तर तुम्हाला आता फक्त पैशांसाठी वाट बघायची आहे. आणि आपल्याला बातम्यांमध्ये किंवा टी व्ही चॅनलवरच्या माध्यमातून किंवा इतर यूट्यूबच्या माध्यमातून माहिती असेल की पंधरा ऑगस्ट किंवा रक्षाबंधनच्या मध्ये आपल्याला जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे पडणार आहेत अशा पद्धतीनं सांगण्यात आलेलं आहे. मग ज्यांचं स्टेटसमध्ये मंजूर आलं म्हणजे त्यांचा फॉर्म हा मंजूर झालेला आहे, त्यांना आता कुठल्याही प्रकारचं टेन्शन घ्यायचं काम नाही, त्यांना पैसे फक्त आता पडणार. त्याच्यानंतर पुढचं येतं बघा इन रिव्ह्यू, म्हणजे यांचं जे आहे तर सर्वेक्षण सध्या पुनरावलोकनकर्त्याद्वारे मूल्यांकन केले जात आहे. सबमिटर फीडबॅक क्रिया मंजुरीची वाट पाहत आहे, म्हणजे यांची तपासणी सुरू आहे आणि त्याच्यानंतर ते करणार आहे, म्हणजे ते अजून येत, त्याच्यामुळे असं जर आलं तर आपण त्याच्यासाठी वाट बघायची आहे. आणि त्याच्यानंतरचं येतं ते म्हणजे रिजेक्टेड, म्हणजे ज्याला आपण म्हणतो नाकारलं किंवा तो फॉर्म तुमचा नाकारला गेला. तर ज्यावेळेस तुमचा फॉर्म नाकारला गेला तर तुम्ही त्याच्यानंतर परत तो फॉर्म भरायचा आहे, व्यवस्थित भरायचा आहे. म्हणजे जर तुमच्या स्टेटसपुढे जर नाकारले हा शब्द आला किंवा रिजेक्टेड येईल, कदाचित मराठीत येणार नाही पण रिजेक्टेड शब्द जर आला याचा अर्थ तुमचा फॉर्म नाकारला गेलेला आहे, तर तुम्ही परत तो फॉर्म भरायचा आहे. परंतु तुम्ही ते पात्रतेमध्ये निकषमध्ये आहात का हे मात्र तुम्हाला कन्फर्म बघायचं आहे. त्याच्यानंतर हा जर तुमचा कॉलम आला बघा disapprove can edit and resubmit, म्हणजे तुमचं जर अशा पद्धतीने तुमच्या स्टेटसमध्ये जर आलं तर तुम्हाला याचा अर्थ असा आहे की तुम्हाला त्या फॉर्ममध्ये तुम्हाला काही क्युरी किंवा तुमच्या काही हे काढल्या जातील, तर तुम्हाला तो फॉर्म परत एडिट करायचा आहे त्याच्या आणि एडिट करून तुम्हाला त्याच्यामध्ये परत माहिती तुम्हाला ही भरायची आहे आणि तो फॉर्म सबमिट करायचा आहे. म्हणजे सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही परंतु सबमिटरला बदल करून पुन्हा सबमिट करण्याचा पर्याय, म्हणजे जे तपास तपासत आहे किंवा ज्यांच्यामार्फत ह्या फॉर्मची तपासणी होत आहे तर त्यांना हा फॉर्म पूर्ण पुन्हा एडिट करून म्हणजे पूर्ण भरून नवीन पूर्ण माहिती भरून त्याच्यामध्ये जे आपल्याला फोटो अपलोड करायचे आहेत, काही गोष्टी असतील दिलेल्या तर त्या सगळ्या करून तुम्हाला तो फॉर्म पूर्ण एडिट करून परत सबमिट करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला याच्यामध्ये जे आपलं ऑप्शन आहे ज्याला आपण स्टेटस म्हणतो, तर त्याच्यामध्येच तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी ह्या दिसून येणार आहेत. जर तुमचं स्टेटस जर हे पहिलंच असेल पेंडिंगचं, तर समजून घ्या तुमचा फॉर्म पेंडिंगमध्ये आहे, म्हणजे तो पेंडिंग टू सबमिटेडमध्ये आहे, म्हणजे तो प्रलंबित ते सबमिट केलेला आहे, म्हणजे तुमचा तो फॉर्म भरला गेलेला आहे, परंतु अजून तो जी शेवटची किंवा अंतिम तपासणी आहे त्याच्यामध्ये तो अजून आलेला नाही. त्याच्यामुळे एक एक जे ऑप्शन आहेत स्टेटस ते, तर ते आपल्याला ते प्रत्येक फॉर्मच्या याच्यापुढे अशा पद्धतीने बघून घ्यायचं आहे. परंतु जर तुमचा अप्रूव्ह हा शब्द जर आला तर समजून घ्या तुमचा फॉर्म मंजूर झालेला आहे. फक्त याचाच अर्थ तुम्हाला म्हणजे इथं तुम्हाला कुठल्याही प्रकारचा बदल करायचा नाही, चर्चा करायची नाही, अगदी तो फास जो फॉर्म आहे, जे ॲप्लिकेशन आहे ते तुमचं सबमिट झालेलं आहे. अशा पद्ध पद्धतीने नारी शक्ती दूत ॲपमध्ये जो अपडेट आलेला आहे तो करून घ्या. आणि जे फॉर्म भरत असतील त्यांच्यासाठी देखील हे खूप महत्त्वाचं आहे, कारण की आता कुठंच बघायला जायची गरज नाही, तर तुम्ही आता त्या ॲपमध्येच तुमचे फॉर्म हे स्वीकारले गेले आहेत किंवा मंजूर झाले किंवा ते नामंजूर झाले किंवा त्याच्यामध्ये एडिट करून काही बदल करायचा आहे का, अशा पद्धतीचं आता आपल्या त्या ॲप्लिकेशनमध्येच किंवा ज्या नारी शक्ती दूत ॲप आहे त्याच्यामध्येच तुम्हाला समजून जाणार आहे. त्याच्यामुळे भगिनींनो सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले असेल त्यांनी आणि जे भरत असतील त्यांनी तर त्या ॲपला लवकर प्ले स्टोअरमध्ये जाऊन अपडेट करा आणि अशा पद्धतीनं आपल्या फॉर्मच्या पुढे कुठली परिस्थिती आहे तर ती बघून घ्या. तर माझे सगळे फॉर्म हे पहिल्या म्हणजे पेंडिंगमध्येच आहेत, तर आपण देखील आपले फॉर्म कुठं आहेत तर हे तुम्ही अवश्य बघून घ्या. यासाठीच मी व्हिडिओ केलेला होता. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक कर लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून ह्या ॲपच्या संदर्भात असतील किंवा इतर संदर्भात असतील तर नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून माहिती ही दिली जाईल. आणि तुमच्या अजून काही अडचणी असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, मी उत्तर देण्याचा लवकरात लवकर आणि नक्कीच प्रयत्न करेल. आजच्या व्हिडिओ एवढंच, धन्यवाद.